अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर सर्वांना हा प्रश्न पडलेला आहे की आता येत्या 17 तारखेला आहे अमावस्या, तर ही नक्की कोणती अमावस्या आहे? तर आपल्याला तर असं माहितीच आहे की ही आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्या जिला दीप अमावस्यासुद्धा म्हणतात आणि ह्या दीप अमावस्येचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण ह्या अमावस्येपासनं आपल्या पुढच्या गोष्टी श्रावण मास सुरुवात होते आणि श्रावण मासाची सुरुवात झाली की आपले सण समारंभ, आपले 4 महिने चातुर्मासाचे जे सण समारंभ असतात ते सुरुवात होतात. आपल्याला आता पुढच्या ज्या काही गोष्टी आहे, अगदी दिवाळीपर्यंतच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एका मागोमाग एका पाठोपाठ सगळ्या गोष्टी असणार आहे. पण ह्या वेळेस काय झालं आहे ना, ह्या वेळेस आला आहे अधिक महिना आणि ह्या अधिक महिन्यामुळे सगळ्यांना खूप खूप मोठा गोंधळ झालेला आहे की नक्की काय करायचं आहे, नक्की कोणता महिना आपण धरायचा, कोणती अमावस्या ही धरायची, कोणती गटारी अमावस्या धरायची आणि कोणती आपल्याला ही धरायची ज्यापासून श्रावण सुरू होत आहे. तर बघा माझे ताई, माझे मित्रांनो, त्यांना तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट मला ही सांगायची आहे की आपण कोणता महिना अधिक धरतोय, अधिक श्रावण. ह्या महिन्यात आलेला आहे अधिक श्रावण आणि जो महिना अधिक येतो तो महिना आधी अधिक असतो आणि मग निज असतो. निज म्हणजे जो नेहमीचा असतो, ज्या महिन्यात नेहमी दरवर्षी ज्या गोष्टी घडत असतात तो म्हणजे निज, म्हणजे ज्यामध्ये सगळ्या गोष्टी आधीसारख्याच सगळ्या असतात. पण अधिक जो असतो तो कधीही आधी येतो. त्यामुळे आपल्याला आता ह्या वेळेस मिळालेला आहे अधिक श्रावण आणि त्यानंतर निज श्रावण. ह्या अधिक श्रावणात आपल्याला अधिक मासातले ज्या काही गोष्टी आहेत त्या काही करायच्या आहेत. बघा, पुरुषोत्तम मास म्हणतात तर विष्णू भगवानांची पूजा, 33 कोटी देवतांची पूजा, अधिक मासातल्या ज्या बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात, बाकीच्या ज्या मी व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की जावयांना वाण देणं, बाकीच्या गोष्टी ज्या काही आहे, मी आता ह्या व्हिडिओमध्ये ते बोलत बसणार नाही. तर अधिक महिन्यातल्या ज्या काही गोष्टी असतात ज्या दर 3 वर्षांनी करायच्या असतात किंवा दर 3 वर्षांनी बरेचसे जण करतात, दीपदान, श्रमदान, सगळ्या गोष्टी ज्या काही असतात, अन्नदान, ज्या काही दानाच्या गोष्टी ह्या तुम्ही अधिक महिन्यात करायच्या असतात. पण ह्या अधिक महिन्यात ह्या वेळेस 19 वर्षानंतर श्रावण महिना हा अधिक आलेला आहे आणि त्यामुळे हा श्रावण अधिक महिना हा खूप पुण्याचा महिना असा मानलेला गेलेला आहे. कारण ह्या श्रावण महिन्यात तुम्ही जेवढी जास्ती सेवा कराल, कारण हा अधिक महिना श्रावणात पडला आहे, त्यामुळे तुम्ही ह्या श्रावण अधिक महिन्यात जेवढी जास्ती सेवा कराल तेवढी जास्ती ती त्याच्याने तुम्हाला पुण्य लाभेल. आणि आता बऱ्याचशांचा जो प्रश्न होता की आमची जी दीप अमावस्या आहे किंवा गटारी अमावस्या आहे ती कधी आहे, तर ती म्हणजे आत्ता येत्या 17 जुलैला ती अमावस्या आहे, जी आपण आषाढी अमावस्या म्हणतो. म्हणजे आषाढचा जो शेवटचा दिवस असतो, आषाढी अमावस्या, ती असते आपली गटारी अमावस्या, म्हणजेच आपली जी तुम्ही लोक गटारी म्हणतात, कारण शक्यतो त्या दिवशी जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्या दिवशी बरेचसे जण बाहेर पडतात, मग काय त्या बाकीच्या गोष्टी असतात, पण महत्त्वाचं काय तर महत्त्वाचं त्या अमावस्येला सर्वात जास्त महत्त्व आहे. खरं तर त्या दिवशी जे लोक मद्यपान, धूम्रपान किंवा मांसाहार वगैरे करतात ते त्या दिवशी तर चुकून करू नये असं म्हटलं जातं. पण आता सगळ्यांची तोंडं तर आपण बंद करू शकत नाही किंवा सगळ्यांना सांगतही फिरू शकत नाही. ज्याला जशी बुद्धी तो तसं करणार. कारण हा दिवस दीप अमावस्या म्हणून प्रचलित आहे. ह्या दिवशी तुमच्या घरातले बघा, त्या दिवशी अमावस्या असते म्हणजे चंद्र नसतो, त्यामुळे तुमच्या घरातले सगळीकडचे दिवे तुम्हाला लावायचे असतात. दिवे म्हणजे तुमच्या लाईट. आता आजकाल लाईट आपल्याला डायरेक्ट मिळते, त्यामुळे त्या दिवशी संध्याकाळ जी झाली, प्रदोषकाळ सुरुवात झाली की तुम्हाला तुमच्या घरातले सगळ्या लाईट्स लावून द्यायच्या असतात. त्यानंतर दीप अमावस्या म्हणजे तुमच्या घरातले जे जेवढे काही दिवे आहेत, ठेवणीतले दिवे, इकडचे तिकडचे, रोजचे लावणारे सगळे दिवे तुम्हाला व्यवस्थित पूजा मांडून त्याची पूजा करून एका ठिकाणी तुम्हाला दिव्यांचीच फक्त पूजा करायची आहे. म्हणजे दिव्यांना फुलं व्हायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे, गंध लावायचं आहे, सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त दिव्यांना करायचं आहे. आणि बरेचसे जण हत्यारसुद्धा ठेवतात, कारण नवीन वर्ष म्हणजे नवीन वर्ष म्हणण्यापेक्षा चातुर्मास सुरुवात होते, म्हणजे नवीन आपण म्हणतो ना दिवसांना सुरुवात होते, म्हणून नवीन गोष्टींसाठी सुरुवात असण्यासाठी लोक त्यांच्या हत्यारांची सुद्धा पूजा करतात. तर ह्या सुद्धा गोष्टी आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे दीप अमावस्या म्हणजे तुमच्या सगळ्या घरातली दिव्यांची पूजा. ही दिव्यांची पूजा का करायची तर आपल्याही आयुष्यात दिव्यासारखं सगळं प्रज्वलित व्हावं, सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या दिव्यासारख्या तेजाने मिळावे आणि त्याचबरोबर ह्या दिव्यासारखं आपणही चमकावं आणि त्याचबरोबर सगळ्यांना म्हणजे जसा दिवा सगळीकडे प्रकाश पसरवतो तसंच आपणही सगळ्यांच्या आयुष्यात प्रकाश पसरावं आणि त्याच्याने सगळ्यांचं भलं व्हावं, अशा पद्धतीने ही दीप अमावस्या साजरी केली जाते. तर ज्यांना कोणाला हा प्रश्न पडला असेल, मला आता वाटतं की तुम्हाला ह्याची माहिती मिळाली असेल, अगदीच तुम्हाला मिळाली असेल तर खरंच खूप खरंच गरजेचं आहे हे सांगणं, खरंच गरजेचं होतं. त्यामुळे श्रावण महिन्यातला अधिक आहे, त्यामुळे बाबांनो श्रावण महिना सुरुवात झाला आहे असं समजा आणि ह्या 17 तारखेपर्यंतच तुमचा काय जो आखाडा आहे तो करा आणि त्यानंतर तुमचं सगळं पुढचं देवधर्माचं, फक्त म्हणजे मी असं म्हणणार नाही की देवधर्मच करत बसा, पण चांगले कर्म करा, सत्कर्म करा, कुकर्म करू नका. एवढीच माहिती मला सांगायची होती या व्हिडिओमार्फत. काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल, खाली कमेंटमध्ये आवर्जून विचारा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेल. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.